सर्व विद्यार्थ्यांचे शालेय स्पर्धा परीक्षा या ग्रुपवर हार्दिक स्वागत आहे. विद्यार्थ्यांनो, मी नितीन रोहकले शालेय स्पर्धा परीक्षा या ग्रुपच्या माध्यमातून विद्यार्थ्यांनो आपण इयत्ता 5वी जवाहर नवोदय प्रवेश परीक्षा, इयत्ता 5वी स्कॉलरशिप परीक्षा तसेच सैनिक स्कूल सातारा प्रवेश परीक्षा या सर्व परीक्षांची तयारी विद्यार्थ्यांनो आपण या ठिकाणी करत आहोत. विद्यार्थ्यांनो, आजच्या तासिकेत आज आपण इयत्ता 5वी जवाहर नवोदय प्रवेश परीक्षा यातील जो विषय गणित आहे या गणित विषयातील घटक क्रमांक 9 नफा तोटा या नफा तोटा या घटकावरील उच्च काठिण्य पातळीचे प्रश्न विद्यार्थ्यांनो आज आपण आजच्या तासिकेत या ठिकाणी अभ्यासणार आहोत. चला विद्यार्थ्यांनो, आजच्या तासिकेतील पहिल्या प्रश्नाकडे आता आपण जाणार आहोत. आजच्या तासिकेतील पहिला प्रश्न विद्यार्थ्यांनो स्क्रीनवर तुम्हाला या ठिकाणी दिसत आहे. या पहिल्या प्रश्नात आजच्या तासिकेतील पहिला प्रश्न आता आपण समजून घेऊया मुलांनो. या ठिकाणी पहा, पहिला जो प्रश्न आहे त्यामध्ये सांगितले की प्रत्येकी रुपये 400 खरेदी किंमत असणारे 40 शर्ट प्रत्येकी किती किमतीस विकावे, म्हणजे होणारा नफा 20 शर्टाच्या विक्री किमती एवढा असेल. पहा विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी जो प्रश्न दिलेला आहे या प्रश्नामध्ये आपल्याला काय काय दिलेले आहे त्या गोष्टी आपण सर्वप्रथम पाहून घेऊया. सर्वप्रथम या ठिकाणी आपल्याला खरेदी किंमत दिलेली, प्रत्येकी म्हणजे एका शर्टची खरेदी किंमत दिलेली आहे. तर खरेदी किंमत किती पहा मुलांनो, तर एका शर्टची खरेदी किंमत ही 400 रुपये आहे. 400 रुपये खरेदी किंमत असणारी किती शर्ट आहेत या ठिकाणी, तर शर्टची संख्या आहे 40. एकूण शर्ट आहेत 40, म्हणजे 40 शर्ट त्या ठिकाणी घेतलेले आहेत आणि प्रत्येक शर्ट हा 400 रुपयांना खरेदी करण्यात आलेला आहे. मग पहा मुलांनो, या ठिकाणी सांगितले की प्रत्येकी 400 रुपये खरेदी किंमत असणारे 40 शर्ट प्रत्येकी किती किमतीस विकावे, म्हणजे त्या ठिकाणी विक्री किंमत दिलेली नाही मुलांनो. मग काय सांगितले, म्हणजे विकावे म्हणजे होणारा नफा 20 शर्टाच्या विक्री किमती एवढा असेल. जो नफा होईल तो नफा किती होईल, 20 शर्टाची जी विक्री किंमत येईल त्या विक्री किमती एवढा नफा येईल. पाहता विद्यार्थ्यांनो, शर्ट खरेदी केलेले आहे 40 आणि एका शर्टची खरेदी किंमत आहे 400. मग एकूण खरेदी किंमत किती होते, तर त्यासाठी आपल्याला मुलांनो 400 आणि 40चा गुणाकार करावा लागेल. 400 आणि 40चा गुणाकार करूया. पहा, 4 चोक 16 आणि या ठिकाणचे 2 शून्य आणि हा 1 शून्य, 3 शून्य द्या, म्हणजे 16,000 रुपये ही एकूण खरेदी किंमत होणार आहे.
एकूण या ठिकाणी ही खरेदी किंमत झालेली आहे. आता पहा या ठिकाणी हा जो उदाहरण आहे, या उदाहरणात काय सांगितले आता की हे शर्ट आता विकायचेत आपल्याला. मग हे शर्ट विकत असताना प्रत्येकी किती किमतीस विकावे, म्हणजेच त्या ठिकाणी नफा हा 20 शर्टाच्या विक्री किमती एवढा असल. पाहता या ठिकाणी 16,000 रुपये खरेदी किंमत झालेली आहे आणि 20 शर्टाच्या विक्री किमती एवढा नफा झाला पाहिजे. म्हणजेच त्या ठिकाणी मुलांनो हा जो शर्ट आहे, प्रत्येक शर्ट या ठिकाणी आपल्याला जे 40 शर्ट आहेत आपल्याकडे, शर्ट किती आहेत 40 आहेत आणि ते आपल्याला 20 शर्टाची किंमत काढायची. शर्ट किती आहेत 20. 20 शर्ट विकून आपल्याला एकूण याच्या 20 शर्टाच्या नफा, 20 शर्टाच्या एवढा नफा झाला पाहिजे. म्हणजेच विद्यार्थ्यांना आपल्याला एका शर्टची किंमत 400 होती, खरेदी किंमत 400ला 20 गुणा, म्हणजे या ठिकाणी शर्टांची संख्या ही 40 आहे मुलांनो, म्हणून 40 गुणुले 20 या ठिकाणी आपण करणार आहोत. 40 दुने 20, 4 दुने 8, हे 2 0 800 रुपये आले. म्हणजेच एक शर्ट मुलांनो आपल्याला 800 रुपयांना या ठिकाणी विकावा लागणार आहे. मग एक शर्ट जर 800 रुपयांना विकला तर 20 शर्ट विकल्यावर किती रुपये येतील? पहा, 20 शर्ट विकल्यानंतर येणारे रुपये 16,000 रुपये, म्हणजे त्या खरेदी किमती एवढे येणार आहेत. म्हणून या ठिकाणी एका शर्टची विक्री किंमत ही पर्याय नंबर डी मध्ये दिल्याप्रमाणे 800 रुपये ही एका शर्टची विक्री किंमत या ठिकाणी ठेवावी लागणार आहे. म्हणून या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर डी ही या ठिकाणी येईल. या ठिकाणी हा जो प्रश्न आहे या प्रश्नाचं योग्य उत्तर पहा, या ठिकाणी खूप सारे विद्यार्थी नियमित तासिका करतायत. यामध्ये या प्रश्नाचं योग्य उत्तर गौरी, त्यानंतर खिल्लारे, तायडे, तसेच महारुद्र, सार्थक, सोनार, आरोही या सर्व विद्यार्थ्यांचं उत्तर या ठिकाणी बरोबर आलेलं आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील दुसऱ्या प्रश्नाकडे आपण आता जाणार आहोत. पहा, ठिकाणी अभ्यासणार आहोत. पहा आता दुसरा प्रश्न काय सांगतोय, इब्राहिमने 500 अंडी, पहा इब्राहिम नावाचा माणूस होता, त्याने अंडी किती घेतली, 500 अंडी त्या ठिकाणी खरेदी केलेली आहेत. अंड्यांची एकूण संख्या आहे 500 अंडी त्यांनी खरेदी केली आणि खरेदी करत असताना काय भावाने केली, 600 रुपये प्रति 100. म्हणजे या ठिकाणी लक्षात घ्या, त्याने 100 अंडी 100 अंडी काय भावाला? तर 600 रुपयांना. 100 अंडी 600 रुपयांना या भावाने अंडी खरेदी केली. वाहतुकी दरम्यान 50 अंडी फुटली. एकूण अंडी होती 500, परंतु वाहतूक करत असताना 50 अंडी फुटली. उरलेली अंडी त्याने किती प्रति डझन भावाने विकावीत म्हणजे त्याला 600 रुपये नफा मिळेल. आता ह्या उदाहरणामध्ये दिल्याप्रमाणे आता आपण कृती करूया. दिलेल्या पद्धतीने उदाहरणात दिलेल्या माहितीप्रमाणे क्रिया करून आता योग्य उत्तरापर्यंत आपण जाणार आहोत. पहा विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी अंडे किती घेतले त्यांनी? 500 अंडी घेतली. अंड्याचा भाव काय होता? 100 अंडी 600 रुपयांना. 100 अंडी 600 रुपयांना. मग 500 अंडी घेतली, मग 500 अंड्याची किती रुपये होतील? तर 500 अंड्याची त्याची जी खरेदी किंमत आहे ती काढण्यासाठी आपल्याला 600 गुणुले 5 करावं लागेल, कारण 100 अंडी 600 रुपयांना, अंडे आहेत 500, म्हणून 600 गुणुले 5 जेव्हा आपण गुणाकार करू, गुणाकार येईल 3000 रुपये. हा 3000 रुपये त्याची अंड्याची खरेदी किंमत ही मुलांना असणार आहे. ही काय झाली? खरेदी किंमत 3000 रुपये झाली. मग आता पुढे काय विचारलंय आपल्याला त्याने, की त्याला त्या ठिकाणी 600 रुपये नफा झाला पाहिजे. किती रुपये नफा झाला पाहिजे? 600 रुपये नफा त्या ठिकाणी होणं आवश्यक आहे. नफा बरोबर 600 रुपये. म्हणजे पहा, विक्री किंमत आहे, सॉरी खरेदी किंमत आहे 3000 रुपये, नफा व्हायला पाहिजे 600 रुपये. मग विक्री किंमत किती असेल? तर विक्री किंमत या ठिकाणी आपल्याला मिळणार आहे की विक्री किंमत 3000 अधिक 600, 3000 आणि 600 किती होत आहेत बेरीज करा, तर उत्तर आलं 3600 रुपये. ही या ठिकाणी विक्री किंमत असणार आहे त्याच्या अंड्यांची. या ठिकाणी जी माहिती दिली ती माहिती परत एकदा तुम्ही समजून घ्या. त्याने 500 अंडी खरेदी केली, अंड्याचा भाव होता 100 अंडी 600 रुपयांना. त्या पद्धतीने त्याच्या 500 अंड्याची किंमत होईल 600 गुणिले 5 म्हणजे 3000 रुपये ही त्या अंड्याची खरेदी किंमत झाली. नफा त्याला 600 रुपये मिळणार आहे, म्हणून नफा बरोबर 600 आणि याच्यावर त्याची विक्री किंमत निघाली 3600 रुपये. मग आता पहा, या ठिकाणी आपल्याला काय विचारलेले, त्याने प्रति डझन अंडी कोणत्या भावाने विकावी? एक डझन अंडी काय भावाने विकावी? तर आता या ठिकाणी सर्वप्रथम मुलांनो आपल्याला एका अंड्याची किंमत या ठिकाणी काढावी लागणार आहे. एक अंड्याची विक्री किंमत काढावी लागेल. पहा, त्याने अंडे किती विकलेत? पहा, अंडे त्याने घेतली होती 500, 500 अंडी घेतली होती या ठिकाणी, परंतु या 500 अंड्यांमध्ये काय झालेलं आहे, 500 अंड्यामध्ये त्यापैकी त्याची 50 अंडी फुटलेली आहेत. म्हणून विकताना तो 500 अंडी विकणार आहे का? नाही, तर 500 मधून 50 वजा करावे लागतील. 500 मधून 50 गेले, वजाबाकी करा, 450 अंडी त्याच्याकडे शिल्लक आहेत मुलांनो. हा 450 अंडी एवढेच अंडी तो विकणार आहे.
मग आता पहा, या ठिकाणी 3600 त्याची विक्री किंमत आहे मुलांनो. 3600 रुपयाला किती अंडी विकली? 450 अंडी विकली. मग 450 ने 3600ला भाग द्यायचा. पहा, ते संक्षिप्त रूप आपण मुलांना या ठिकाणी देणार आहोत. वरचा शून्य गेला, छेदाचा शून्य गेला. आता या ठिकाणी 360 छेद 45 आलेला आहे. नवानी भाग जातोय दोघांना. पहा, 9 5 45, 9 चौक 36, 9 0 0, 40 आणि 5 8ने भाग जातोय. पहा, 5 1 5, 5 8 40, म्हणजे उत्तर आलं 8 रुपये ही एका अंड्याची किंमत आहे. एक अंडे केवढ्याला त्यांनी विकलेला आहे? 8 रुपयांना. परंतु आपल्याला एका अंड्याचा भाव नाही विचारलेला, तर प्रति डझन अंड्याचा भाव विचारलेला आहे. मग एक डझनमध्ये अंडे किती असतात? 12. 12 अंडे. आणि एक अंडे केवढ्याला आहे? 8 रुपयाला. म्हणजे 12 8 96 रुपये हा भाव मुलांनो एक डझन अंड्याचा त्याचा विक्रीचा भाव असणार आहे. आणि म्हणून या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर पर्याय नंबर ए 96 रुपये हा प्रति डझन अंडी या भावाने त्याला विकावी लागणार आहेत. म्हणून या प्रश्नाचं योग्य उत्तर आलेलं आहे पर्याय नंबर ए. या ठिकाणी पहा, या प्रश्नाचं योग्य उत्तर खूप साऱ्या विद्यार्थ्यांनी काढलेलं आहे. यामध्ये योग्य उत्तर पाठवणारे जे विद्यार्थी आहेत त्यामध्ये गौरी, त्यानंतर खिल्लारी, तसेच अक्षरा, त्यानंतर श्रुती तायडे, मयूर सोनार, तसेच श्रेयांगी, त्यानंतर सार्थक, त्यानंतर आरोही साळवे, अक्षरा मस्के, वर्षा वाहिद, प्रणीत, महारुद्र, स्पृहा, त्यानंतर वरद, भागवत, त्यानंतर पाटील, या सर्व विद्यार्थ्यांची उत्तरं मुलांना या ठिकाणी बरोबर आलेली आहेत. तर अशा पद्धतीने विद्यार्थ्यांनो त्या उदाहरणात काय दिलेलं आहे आणि आपल्याला काय करायचे ह्या गोष्टी आपण समजून घेणं अतिशय महत्त्वाचं आहे. ह्या गोष्टी जर आपण समजून घेतल्या तर मुलांनो आपल्याला या ठिकाणी ही उदाहरणं सोडवताना कसल्याही प्रकारची अडचण येणार नाही. चला मुलांनो, यानंतर आजच्या तासिकेतील पुढचा जो तिसऱ्या क्रमांकाचा प्रश्न आहे तो तिसरा प्रश्न आपण पाहणार आहोत. विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी शालेय स्पर्धा परीक्षा या ग्रुपच्या माध्यमातून आपण इयत्ता 5वी जवाहर नवोदय प्रवेश परीक्षा, स्कॉलरशिप परीक्षांची तयारी करत आहोत. विद्यार्थ्यांनो, परीक्षांचा कालावधी आता जवळ येत आलेला आहे, त्यामुळं सर्व विद्यार्थ्यांना आता आपला अभ्यास वाढवायचा आहे आणि लवकरच विद्यार्थ्यांनो आपण या ठिकाणी नवोदय परीक्षेचे जे सराव पेपर आहेत ते सराव पेपर आता लवकरच आपले सुरू होणार आहेत. त्या दृष्टीने अगोदर आत्तापर्यंत आपले जे घटक झालेले आहेत त्याची सर्व उजळणी मुलांना तुम्ही वेळेवर करत चालायची आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील तिसऱ्या प्रश्नाकडे आपण जात आहोत.
पहा, आजच्या तासिकेतील तिसरा प्रश्न स्क्रीनवर मुलांना तुम्हाला या ठिकाणी दिसत आहे. पहा, तिसऱ्या प्रश्नामध्ये काय दिलेलं आहे ते आता आपण एकदा समजून घेऊया. पहा, आता या ठिकाणी तिसऱ्या प्रश्नात काय दिलंय? हिमांशू नावाचा एक व्यक्ती आहे, त्यांनी काय केलेलं आहे? 10 दूरचित्रवाणी संच, दूरचित्रवाणी संच म्हणजे टीव्ही, टेलिव्हिजन. तर हे जे 10 दूरचित्रवाणी संच आहेत ते प्रत्येकी 12,000 रुपये प्रमाणे खरेदी केले. पहा, याचा ही गोष्ट लक्षात घ्या की 12,000 रुपये प्रत्येकी म्हणजे एक दूरचित्रवाणी संच 12,000 रुपयांना अशी किती खरेदी केले त्याने? 10 खरेदी केले. मग त्याची खरेदी किंमत किती होईल बरं? तर सर्वप्रथम आपण त्याची खरेदी किंमत काढून घेऊ मुलांनो. मग खरेदी किंमत काढण्यासाठी काय करावं लागेल? पहा, या ठिकाणी एक दूर चित्रवाणी संच त्याला 12,000 रुपयांना खरेदी करावा लागलेला आहे. असे किती घेतले त्याने? 10 घेतले, म्हणून गुणुले 10 या ठिकाणी करायचे. आणि मग पहा, त्याची खरेदी किंमत या ठिकाणी होणार आहे मुलांनो 1,20,000. जेव्हा आपण 12,000 आणि 10 यांचा गुणाकार करू तेव्हा गुणाकार येईल 1,20,000 ही त्या दूरध्वनी संचांची त्याची खरेदी किंमत झालेली आहे. आता पुढे पहा काय झालंय. ते दुकानात नेण्यासाठी त्याने काही रक्कम हमाली व वाहतूक यासाठी खर्च केली. पहा मुलांनो, या ठिकाणी हे दूरचित्रवाणी संच घेतल्यानंतर त्याला ते दुकानात नेण्यासाठी वाहतुकीचा काही खर्च आलेला आहे, हमालीचाही काही खर्च आलेला आहे, त्याने तो खर्च केला. आता किती खर्च केला हे या ठिकाणी मुलांना दिलेलं नाहीये. या ठिकाणी ही उदाहरणं तुम्ही लक्षात घ्या. या ठिकाणी वाहतुकीचा आणि हमालीचा खर्च दिलेला नाही. पुढे पहा, हे सर्व संच त्याने प्रत्येकी 14,500 याप्रमाणे विकले. आणि हे जे संच होते दूरचित्रवाणी संच, त्यांनी विकताना काय भावाने विकलेत? 14,500 या भावात त्याने हे संच विकलेले आहेत. एक संच 14,500 प्रमाणे विकला. मग आता विक्री किंमत किती होईल? चला मुलांना, सर्वप्रथम आता याची आपण विक्री किंमत काढून घेऊ. जशी खरेदी किंमत काढली आपण तशीच त्याची आता विक्री किंमत काढू. आता विक्री किंमत काढत असताना एक संच कितीला विकला त्याने? तर एक संच विकलेला आहे 14,500 रुपयांना एक दूरचित्रवाणी संच विकला. मग असे किती विकले त्याने? 10 घेतले होते, 10 संच विकले. म्हणजे 14,500 गुणिले 10 यांचा गुणाकार करायचा आहे. तर हा गुणाकार येईल 1,45,000 रुपये ही या ठिकाणी मुलांना त्याची विक्री किंमत झालेली आहे. म्हणजे हे संच विकून त्याची विक्री किंमत झाली 1,45,000 रुपये. आता पहा मुलांनो, या उदाहरणात पुढे काय दिलेले आहे? या व्यवहारात त्याला 20,000 रुपये नफा झाला. पहा मुलांनो, या ठिकाणी त्याला नफा किती होतोय तो या ठिकाणी दिलेला आहे. तर नफा किती आहे त्याचा? तर नफा आहे 20,000 रुपये त्याला नफा झालेला आहे. तर त्याने वाहतूक व हमालीवर किती खर्च केले? पाहता मुलांनो, या ठिकाणी आपली खरेदी किंमत निघली, विक्री किंमत निघली. आता यावरून मुलांना काय करायचं, या ठिकाणी जो नफा झालेला आहे त्याला नफा पण 20,000 दिलेला आहे. यावरून खरेदी आणि वाहतुकीचा खर्च काढायचा आहे. मग आपण काय करू, या विक्री किंमत किती होती 1,45,000. या 1,45,000 मुलांना आपण 1,20,000 ही त्याची ती वस्तू घेण्यासाठी खरेदी केलेली किंमत ही यातून वजा करूया. तर पहा वजाबाकी किती येते, तर वजाबाकी येते मुलांनो 25,000 रुपये. ही काय झाली त्याची, त्याने खरेदी केली दुकानदाराकडून खरेदी केलेल्या किमतीतून विक्री किमतीमधून ती वजा केल्या 25,000 आलं. परंतु नफा किती झाला फक्त 20,000 रुपये आणि उरलेले जे पैसे ते हमाली आणि वाहतुकीचे पैसे आहेत त्याचे. म्हणून ह्या 25,000तून मुलांनो या ठिकाणी त्याला प्रत्यक्षात जो नफा झाला 20,000 रुपये, तो 20,000 नफा वजा करायचा मुलांनो. आता पहा 20,000 नफा यातून वजा केला तर उत्तर आलं 5,000 रुपये. मग 5,000 रुपये कशाचे आहेत, तर 5,000 रुपये हमाली व वाहतुकीचा खर्च आहे. म्हणजेच त्या ठिकाणी त्याने हमाली आणि वाहतूक यासाठी 5,000 रुपये खर्च केलेले आहेत आणि हे उत्तर विद्यार्थ्यांनो पर्याय नंबर ए मध्ये आलेलं आपल्याला दिसत आहे. अशा पद्धतीने हा जो प्रश्न तिसरा होता या तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर पर्याय नंबर ए हे या ठिकाणी आलेलं आहे. या ठिकाणी हा जो प्रश्न आहे या प्रश्नाचं योग्य उत्तर पाठवणारे जे विद्यार्थी आहेत त्यामध्ये योग्य उत्तर पाठवणाऱ्या विद्यार्थ्यांमध्ये सार्थक, तसेच चंदवाडे, अक्षरा, त्यानंतर तायडे, पाटील, स्पृहा, तसेच श्रेयांगी, त्यानंतर भागवत, वरद, वाहिद, मयूर, आरोही, गौरी, प्रणीत, श्रेयांगी या सर्व विद्यार्थ्यांनी हे उदाहरण अगदी योग्य पद्धतीने सोडवलेलं आहे. पहा विद्यार्थ्यांनी या ठिकाणी हे उदाहरण तुम्ही जर पाहिलं तर तुमच्या लक्षात येईल या ठिकाणी खरेदी किंमत दिलेली होती, हमाली आणि वाहतुकीचा खर्च तो देखील खरेदी किमतीमध्येच इन्क्लूड करावा लागतो, तो त्यात मिळवावा लागतो आणि ती किंमत त्या ठिकाणी दिलेली नव्हती. तर ती किंमत या ठिकाणी आपण कशा पद्धतीने काढली हे तुमच्या आता लक्षात आलेलं आहे. तासिका संपल्यानंतर मुलांनो हे उदाहरण सर्वांनी व्यवस्थित वहीमध्ये लिहून घ्यायचं आहे, कारण वहीमध्ये व्यवस्थित लिहिलं तर नंतरच्या काळात तुम्हाला हे उदाहरण समजून घ्यायलाही सोपं जातं. चला मुलांनो, यानंतर विद्यार्थ्यांनो आता आपण आजच्या तासिकेतील चौथा प्रश्न या ठिकाणी मुलांनो पाहणार आहोत. पहा आता चौथा प्रश्न पहा. या ठिकाणी चौथा प्रश्न मुलांनो स्क्रीनवर आता आपण समजून घेऊया.
पाहता चौथ्या प्रश्नामध्ये काय दिलंय तर समजून घ्या उदाहरण. दिनेशने प्रति क्विंटल रुपये 4000, पहा प्रति क्विंटल रुपये 4000 या दराने 1 क्विंटल कांदे खरेदी केले. आता पहा मुलांनो, प्रति क्विंटल 4000 दराने 1 क्विंटल कांदे खरेदी केले. आता मी तुम्हाला एक प्रश्न विचारतोय मुलांनो, मला सांगा तुम्ही 1 क्विंटल म्हणजे किती किलोग्रॅम? पहा अशा प्रकारची उदाहरणं सोडवत असताना आपल्याला ह्या गोष्टी आल्या तरच आपण पुढे जाऊ शकतो. चल सांगा आता मला चॅटमध्ये सर्व मुलांची उत्तर आली पाहिजे. 1 क्विंटल म्हणजे किती? जे मुलं लाईव्ह तासिका पाहतायत त्यांनी देखील चॅटमध्ये उत्तर पाठवायचे. जे रेकॉर्डेडमध्ये तासिका पाहतील नंतर त्यांनी रेकॉर्डेडमध्ये तासिका पाहत असताना चॅटमध्ये उत्तर पाठवायचं आहे, कारण तुमच्या सर्व चॅट मी ही वेळोवेळी चेक करत असतो. तर पहा 1 क्विंटल म्हणजे किती हे जर समजलं तरच आपण पुढे जाऊ शकतो. तर 1 क्विंटल म्हणजेच 100 किलोग्रॅम हे योग्य उत्तर बऱ्याच मुलांनी पाठवलेलं आहे. त्यामध्ये 1 क्विंटल म्हणजे 100 किलोग्रॅम हे याचं योग्य उत्तर प्रणीत, वाहिद, त्यानंतर स्पृहा, गौरी, मयुरेश, श्रुती तायडे या सर्व विद्यार्थ्यांनी योग्य उत्तर पाठवले की 1 क्विंटल म्हणजे 100 किलोग्रॅम. म्हणजेच पहा मुलांनो, या ठिकाणी उदाहरण काय सांगतंय की दिनेशने प्रति क्विंटल 4000 रुपये दराने 1 क्विंटल कांदे खरेदी केले. म्हणजे त्याने 1 क्विंटल कांदे खरेदी केले म्हणजेच 100 किलोग्रॅम कांदे केवढ्याला खरेदी केलेत मुलांनो? 4000 रुपयांना 100 क्विंटल कांदे त्याने खरेदी केलेले आहेत. आता पुढे पहा, हे कांदे त्याने रुपये 36 प्रति किलोग्राम दराने विकले. आता पहा विकताना विक्री किंमत काय राहिली त्याची? विक्री किंमत आहे मुलांनो 36 रुपये प्रति किलोग्रॅम. विकताना काय विकले त्याने? 1 किलोग्रॅम कांदे कितीला? 1 किलोग्रॅम कांदे 36 रुपयांना विकलेले आहेत. तर या व्यवहारात त्याला किती फायदा किंवा तोटा झाला हे आपल्याला ओळखायचे. पाहता मुलांनो, त्याची विक्री किंमत आहे 1 किलोग्रॅम कांदे 36 रुपयाला. मग 1 क्विंटल कांदे म्हणजे 100 किलोग्रॅम कांद्याची विक्री किंमत काय येईल? म्हणजेच या ठिकाणी 100 गुणुले 36 यांचा गुणाकार केला की आपल्याला त्याची 1 क्विंटल कांद्याची विक्री किंमत येईल. किती आली? 3600 रुपये. ही झाली त्याची विक्री किंमत. आणि खरेदी केवढ्याला केलेत? 4000 रुपयांना. ही खरेदी किंमत आणि ह्या ही विक्री किंमत. म्हणजे पहा मुलांनो, आता या ठिकाणी खरेदी किमतीपेक्षा विक्री किंमत कमी आहे, म्हणजेच मुलांनो या ठिकाणी त्याला तोटा झालेला आहे. काय झालेला आहे मुलांनो? या ठिकाणी त्याला तोटा झालेला आहे. मग तोट्याचं सूत्र पहा, तोटा बरोबर तोटा काढण्याचं सूत्र आहे तोटा बरोबर खरेदी किंमत वजा विक्री किंमत. हे झालं तोटा काढण्याचं सूत्र. मग आता पहा, खरेदी किंमत किती आहे? 4000 रुपये वजा विक्री किंमत किती आहे? 3600 रुपये. करा यांची वजाबाकी. चला, 4000 मधून 3600 गेले, उरले 400 रुपये. हा मुलांनो या ठिकाणी तोटा त्याला झालेला आहे. म्हणजेच या उदाहरणाचं योग्य उत्तर पर्याय नंबर बी मध्ये आपल्याला दिसत आहे, 400 रुपये तोटा. तर दिनेशने हा जो कांद्याचा व्यवहार केलेला आहे तर या व्यवहारामध्ये त्याला 400 रुपयांचा तोटा झालेला आहे आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर विद्यार्थ्यांना आपल्याला पर्याय नंबर बी मध्ये आलेलं दिसत आहे. म्हणून या प्रश्नाचं योग्य उत्तर या ठिकाणी पाठवणारे जे विद्यार्थी आहेत त्यामध्ये श्रुती तायडे, वाहिद, अनिकेत, गौरी, त्यानंतर स्पृहा, मयूर, मयुरेश, श्रेयांगी, तसेच आदिती खिल्लारे, त्यानंतर अक्षरा, त्यानंतर विद्यार्थ्यांनी अगोदर आपलं नाव लिहित चालायचं आहे, अनन्या, वरद, अक्षरा चांदवडे या सर्व विद्यार्थ्यांचं उत्तर या ठिकाणी बरोबर आलेलं आहे. अशा पद्धतीने ही उदाहरणं मुलांनो आपण सोडवायची आहेत, समजून घ्यायची देखील आहेत. चला मुलांनो, यानंतर आजच्या तासिकेतील पुढचा जो पाचवा प्रश्न आहे तो पाचवा प्रश्न आपण या ठिकाणी पाहत आहोत मुलांनो. आता आजच्या तासिकेतील पाचवा प्रश्न स्क्रीनवर मुलांनो या ठिकाणी तुम्हाला दिसत आहे. तर पाचव्या प्रश्नामध्ये पहा काय दिलेलं आहे हे आता आपण समजून घेऊया. पाचवा प्रश्न आहे, सुनंदाने घाऊक कापड बाजारातून 50 साड्या 20,000 रुपयांना खरेदी केल्या. सुनंदा नावाची एक स्त्री होती, तिने 50 साड्या 20,000 रुपयांना खरेदी केल्या. या सर्व साड्या तिने प्रत्येकी 475 रुपयाप्रमाणे विकल्या, तर या व्यवहारात तिला किती नफा झाला? पहा मुलांनो, या ठिकाणी तिने 50 साड्या किती रुपयाला खरेदी केल्यात? 20,000 रुपयांना. म्हणून खरेदी किंमत या ठिकाणी खरेदी किंमत ही आलेली आहे मुलांनो 20,000 रुपये. आणि किती साड्या आहेत? तर साड्या आहेत 50. 50 साड्या 20,000 रुपयांना खरेदी केल्या. ओके, त्यानंतर या सर्व साड्या विकताना काय भावाने विकल्यात? प्रत्येकी 475 रुपयांना एक साडी विकली. मग आता त्याची विक्री किंमत काढायची मुलांना आपल्याला. काय काढायची आहे? विक्री किंमत. साडी विकताना कितीला विकली? 475 साड्या विकल्या. मग आता किती साड्या विकल्या तिने? तिने सर्व 50च्या 50 साड्या विकल्या, म्हणजे 475 गुणुले 50 यांचा गुणाकार मुलांना आपल्याला या ठिकाणी करावी लागेल. आता गुणाकार पहा, एकक स्थानी 0 0 आहे तसाच लिहून घ्यायचा. आता 5 ने गुणूया, 5 5 25, हातचे आले 2, 5 7 35, 35 आणि 2 37, हातचे आले 3, 5 चोक 20, 20 आणि 3 23.
तर त्या ठिकाणी साड्यांची विक्री किंमत आलेली आहे 23,750 रुपये ही साड्यांची विक्री किंमत झाली. मग आता पहा मुलांनो, या ठिकाणी जर आपण पाहिलं तर आपल्या असं लक्षात येत आहे की या ठिकाणी ही खरेदी किंमत 20,000 रुपये आहे, विक्री किंमत 23,750 रुपये आहे. म्हणजे खरेदी किमतीपेक्षा विक्री किंमत जास्त आहे, म्हणजेच या ठिकाणी झालेला आहे तिला नफा. मग नफा काढण्याचं सूत्र काय आहे? नफा बरोबर विक्री किंमत वजा खरेदी किंमत. या सूत्राने मुलांनो आपल्याला झालेला नफा काढता येईल. मग विक्री किंमत किती आहे? तर विक्री किंमत आहे 23,750 वजा खरेदी किंमत किती आहे? खरेदी किंमत आहे 20,000. आता यांची वजाबाकी करूया. पहा, वजाबाकी या ठिकाणी आलेली आहे 3,750 रुपये. या ठिकाणी तिला या व्यवहारात नफा झालेला आहे. नफा बरोबर 3,750. आणि हे उत्तर पर्याय नंबर सी मध्ये दिसते मुलांना आपल्याला की नफा हा 3,750 रुपये झालेला आहे. तर अशा पद्धतीने विद्यार्थ्यांना आपल्याला ही उदाहरणं सोडवता आली पाहिजेत. तर पहा मुलांनो, या ठिकाणी हा जो पाचवा प्रश्न होता या प्रश्नाचं योग्य उत्तर पाठवणारे जे विद्यार्थी आहेत त्यामध्ये श्रुती तायडे, गौरी तसेच वाहिद, त्यानंतर खिल्लारे, स्पृहा तसेच श्रेयांगी, वरद, सार्थक, बोरे, आर्यन, त्यानंतर मयूर तसेच चांदवडे, गुप्ता, त्यानंतर अनन्या या सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नांची योग्य उत्तरं सोडवलेली आहेत. तर पहा विद्यार्थ्यांनो, अशा पद्धतीने आज आपण इयत्ता 5वी जवाहर नवोदय प्रवेश परीक्षा यातील नफा तोटा या घटकावरील जी अति उच्च काठिण्य पातळीची जी प्रश्न होते ते आज आपण समजून घेतलेले आहेत. आणि या सर्व तासिकांच्या लिंक आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला येत असतात. जे विद्यार्थी अजूनही व्हॉट्सअप ग्रुपला नाहीत त्यांनी माझा स्क्रीनवर हा जो नंबर दिसतोय ह्या नंबरला मला व्हॉट्सअपला मेसेज पाठवायचा आणि या नंबरवरून तुम्हाला ग्रुपला ॲड करून घेण्यात येईल. ग्रुपला ॲड झाले की तुम्हाला ग्रुपवर सर्व तासिकांचे नोटिफिकेशन्स वेळेवर येतात. तसेच जे विद्यार्थ्यांनी अजून आपलं शालेय स्पर्धा परीक्षा हे चॅनल सबस्क्राईब केलेलं नाही त्यांनी आता सबस्क्राईब देखील करून घ्यायचे, कारण या ठिकाणी टाकलेला प्रत्येक व्हिडिओची लिंक तुम्हाला सर्वप्रथम तुमच्या यूट्यूबला त्या ठिकाणी दिसणार. त्यासाठी तुम्हाला यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करणं आवश्यक आहे. आता परीक्षा आपली 1-2 महिन्याच्या कालावधीत आलेली आहे. यानंतर आता परीक्षेच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचे जे प्रश्न आहेत, संभाव्य प्रश्न आहेत, यापूर्वी परीक्षांना आलेले प्रश्न, हे सर्व प्रश्नांच्या तासिका आता आपल्या ग्रुपवर येणार आहेत. त्यासाठी सर्व विद्यार्थ्यांनी नियमित तासिका करायच्या आहेत. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी आता आपण थांबूया. सायंकाळच्या तासिकेत मानसिक क्षमता चाचणी या विषयाच्या तासिकेत सायंकाळी आपण परत एकदा सर्व मुलांना भेटणार आहोत. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी आता आपल्या तासिका या ठिकाणी आपण थांबूया.